पुण्याच्या नानापेठेत रविवारी रात्री 8 वर्षाच्या सायली डंबे हिचा खेळताना विजेच्या खांबाला धक्का लागून शॉक बसल्यानं मृत्यू झालाय. खांबात विद्युत प्रवाह असल्याने हा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. मात्र महावितरण आणि मनपाने याबाबतची जबाबदारी झटकली असल्याचा आरोप सायलीच्या वडिलांनी केलाय. माझ्या मुलीचा जीव गेला, याला जबाबदार कोण? आम्हाला न्याय हवा आहे, असा आर्त सवाल उपस्थित करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी सायलीच्या वडिलांनी केली आहे.
आज आपण पुण्यातील नानापेठ भागात आहोत. काही दिवसापूर्वी इथे आपण पाहत आहोत सायली डंबे या मुलीचा रोडवरील जो लाईटचा खांब असतो याचा धक्का लागून, विजेचा धक्का लागून तिचा मृत्यू झाला. यानंतर महानगरपालिका किंवा MSEB या प्रशासनावर भरपूर प्रश्न निर्माण झाले. याबाबतच आपण त्यांच्या आईवडिलांना भेटून त्यांची प्रतिक्रिया जाणूया. चला.
9:30 वाजता खाली खेळायला गेली. मुलीची आई घरी होती आणि मी बाहेर होतो. तर माझी मुलगी खाली खेळता खेळता लोखंडपाणी मित्रासोबत ते इनामदार चौकात खेळता खेळता तिथं गेली. तर तो लाईटीचा जो खांब होता तर त्या खांबाला तिचा हात लागला. तो हात सोडवण्यासाठी तिने दुसरा हातचा प्रयत्न केला सोडवण्याचा, पण त्या खांबाला ती जोरात चिटकली. त्याचा झटका एवढा जोरात होता की त्याचा माझ्या मुलीला वाचवता वाचवता एक मित्र, तर त्याचं नाव रुद्र शिळमकर म्हणून आहे, त्याला पण तो शॉक बसला, तो पण चिटकला. आणि
तुम्ही एवढं.
आपली नेमकी मागणी काय?
मागणी माझी एवढीच आहे, आता माझ्या मुलीचा तर जीव गेला आहे, यात तर माझी मुलगी रिटर्न परत येणार नाही आमच्यापाशी. तर मागणी एवढीच आहे, जो कोण ह्याच्यामध्ये दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे.
ताई, आपण काय मागणी करता का?
माझे मिस्टर बोलले तेच मी बोलणार, बाकी काही नाही.
आपण पाहत आहोत, आपण त्या लहान मुलीच्या आईवडिलांसोबत बोललो. आई तर अक्षरशः बोलण्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा नाही आहे. आज या घरावर खूप मोठा आघात झाला आहे. महानगरपालिका किंवा MSEB विभाग यांना न्याय देणार का, हा खूप मोठा प्रश्न आहे. आपण नक्कीच पुढे जाणून घेऊया की यापुढे यांच्यावर काय कारवाई होते. मी दिनेश वडणे, न्यूज अनकटमधून. धन्यवाद.